त्याच्यासाठी आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
बरं, आता
आणि त्यांच्यासारखा मानव देवच आम्ही त्याला मानतो आमदार म्हणजे भाऊसनी.
का?
पाणी कोणी अख्ख्या जग ओपन झाल्यापासून पाणी कोणी दिलं का आपल्याला? दिलं का मान तालुक्याला पाणी? कोणीच नाही दिलं.
आता 70-80 वर्ष झाली, दिलं होतं का?
झाली. अहो, म्हणजे भूमी ओपन झाल्यापासून पाणी कोणी दिलं नाही.
मित्रांनो, सध्या जिल्हा परिषद निवडणूक जोरात सुरू आहे आणि आता सध्या आपण बिदाल जिल्हा परिषद गटामध्ये आहे. इथलं वातावरण काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत कोकरेवाडी वडगाव येथील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. नमस्ते, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
नमस्कार. विष्णू नामदेव कोकरे, वडगाव, कोकरेवाडी.
बर, कोकरेवाडी. काय सांगचाल, यंदा कोणाचं वातावरण आहे, काय कोण निवडून येईल?
जयाभाऊच्या बाजूने सगळी पार्टी निवडून येणार.
बर.
अलकाबाई जगदाळे आणि बोराटे.
अलकाबाई जगदाळे बोराटे.
हं.
का म्हणताय, कशासाठी, काय कमळाचं का वातावरण आहे तिकडं?
त्यांनी काम चांगलं केले.
बर.
आमच्या भागात घाट बिट व्यवस्थित बनवलं, रस्ता बनवलाय, मराठी शाळा दिलीत.
हं, हं,
परत आता पाण्याचे पाईपलाईन चालू आहे, त्या पाणी सुटणार आमच्याकडं आता.
हं,
म्हणजे अजून सुटलं नाही पण सुटल.
हं, हं, हं. सूट.
सुटल असं भाऊची एक खात्री आहे मला.
खात्री आहे.
खात्री.
भाऊंच्या कामाबद्दल काय सांगचाल?
आम्हाला अभिमान आहे भाऊंचा. जे आपल्या महाराष्ट्रातच भाऊ चांगलं काम करणार, मान तालुक्यातल्या सोडून पण महाराष्ट्रातच.
हं, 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 हं.
त्याच्यासाठी आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
बर, आता
आणि त्यांच्यासारखा मानव देवच आम्ही त्याला मानतो आमदार म्हणजे भाऊसनी.
का?
पाणी कोणी अख्ख्या जग ओपन झाल्यापासून पाणी कोणी दिलं का आपल्याला?
हं.
दिलं का मान तालुक्याला पाणी? कोणीच नाही दिलं.
आता 70-80 वर्ष झाली, दिलं होतं का?
झाली. अहो, म्हणजे भूमी ओपन झाल्यापासून पाणी कोणी दिलं नाही.
बर.
भाऊने आणली, त्याच्यामुळे आम्हाला भाऊंचा अभिमान आहे.
हं. बर, आता आंधळी धरणात पाणी आले, तिथनं आता पाईपलाईन देखील सुरू आहे शिवरे मार्केट.
चालूच आहे. वडगावला पाणी सुटले, आता कोकरेवाडीला नाही सुटलं अजून, सुटल.
हं, हं, हं.
त्यांची गाडी घेऊन आम्ही आलो. ते म्हणले सोडू 5 तारखेच्या मोहर आपण.
बर, आता काय म्हणायचंय, तसं छोटे मोठे प्रश्न असतात, म्हणजे शेतकऱ्याचं म्हणलं की डीपी असेल किंवा तिथला दवाखाना वगैरे किंवा रस्त्याचा प्रश्न मग.
हो, दवाखाना आमच्याकडे वडगावला झालायच म्हणायचं, पण डीपीचे बी म्हणले तर आता देऊ कोणाला नसेल त्याला बाबा सांगा आम्हाला डीपीची.
बर, आणि बाकी हा.
माझी स्वतःची एक डीपी आहे, त्यांनी केली मंजूर.
हं, हं.
पण दुसऱ्या पहिले एक दोन तीन आहे त्या काय मागे त्याला देऊ म्हणले ते आपण डीपी देऊ, काय राहिले असेल रस्ते देऊ, कुठं आता पाण्याचं नियोजन आहे पाण्यात देऊ.
बर. हं, हं, हं,
आमची काय शाळा मराठी शाळा दिली, अंगणवाडी भावने दिली, परत एखादं कुठं असं कामं टाकलीत भाऊ चांगल्यापैकी टाकले.
हं. टाकले.
अरुणा बरोबर आता आम्हाला एक शाळा दिली त्याने, खुली दिली 10 लाखाची, 10 लाखाची दिली.
हं, हं. 10 लाखाचे
पण अंगणवाडी आता 12 लाखाची चालू आहे आपल्या कोकरेवाडीत, काम चालू आहे.
काम चालू आहे. यंदा कोण निवडून येईल काय? यंदा कमळाचं.
कमळाचं फुल येणार सगळी दोन्ही शेताप.
बरं, मग राष्ट्रवादीवाले वगैरे आले असते का?
राष्ट्रवादीला आम्ही मतं देणार नाही, नाही देणार म्हणजे आमचं त्यांचं जुळतच नाही 100%.
हं, हं.
देणार म्हणजे आमचं पोलिंग 101% वाढणार.
बहुमत.
बहुमतच 10-5% जातील पण जास्त नाही.
जास्त नाही.
नाही.
अजून काय भाऊंनी काय करावं, तुमची काय इच्छा आहे?
काय नाही, आता भावाने काय आपलं कुठं का किरकोळ का कुठं मंडप कुठे एखादा लागला तर रस्ता फुटतुट आहे ती केली म्हणजे झाली काम. काय दुसरं.
ती तुमच्या रस्त्याचा प्रश्न लय दिवस होता, काय सांगता?
मिटला की आमचा रस्त्याचा. ते पुलाची राहिली तेवढं पूल टाकू.
वडगाव ते कोकरेवाडी आणि पुन्हा कोकरेवाडी ते घाटातनं झालं.
टोकरीवाडी झाले की घाट चांगला बनवला, व्यवस्थित बनवला. नातपुतो घाट नाही असा बनवला घाट, एक नंबरचा बनवला.
हम्म. हम्म. काय सांगचाल, बिदाल गटात कोण निवडून येईल किंवा काय वातावरण आहे किंवा कसं तिथल्या लोकांच्या काय अडचणी वगैरे कशा आहेत?
आता काय माहिती आहे का, ह्या मान खटावमध्ये जया भाऊनी एवढी कामं केली ती त्या कामाचा म्हणजे त्यांना प्रसाद किंवा मोठं फळ मिळतंय ते म्हणजे मतदान, आणि ते कुठंच जाणार नाही.
हम्म.
जयकुमार गोरे भाऊ हे एकमेव म्हणजे मताला सगळ्यात मोठा अधिकार त्यांचाच, त्यामुळे लोक कुठं जाणार नाहीत, त्यांनाच मतदान सगळं मिळणार.
हम्म. त्यांना सगळं.
हो, 100% त्यांनाच मतदान होणार, कारण कामच तसं त्यांनी केलंय, त्यामुळे त्याला काय म्हणजे पर्यायच नाही लोकांना.
हम्म. हम्म. यंदा बिदाल गटात कोण निवडून येईल, गणात कोण निवडून येईल?
100% बिदाल गटात कमळच फुलणार पूर्ण गणात आणि म्हणजे दोन्ही गणात आणि गटात पण 100% म्हणजे जयाभाऊचीच पार्टी 100% निवडून येणार.
कमळ. हम्म. आतापर्यंत बिदाल गट तसा 2009 पासून जयकुमार गोरे यांच्या सोबत राहिलाय, म्हणजे 9 असेल, 14 असेल, 19 असेल आणि आता 2024 अशा 5 इलेक्शन झाल्या.
हा. हा,
चारही इलेक्शनला जयाभाऊंना या गटाने लीड दिली, म्हणजे आमदारकीला पण असेल किंवा खाल्ल्या इलेक्शनला. हा गट जयाभाऊंवर का प्रेम करतोय किंवा अजून काय इथलं काय?
सगळ्यात महत्वाचं मतदार काम बघतो, जिथं काम चांगलं आहे तिथं.
हम्म. हम्म.
आता दुसरा कामाला पर्यायच नाही. कुठलेही काय उमेदवार असलं तरी काम किती महत्वाचं मोठं केलंय जयभाऊन हे लोकांनी बघितलं पाहिजे ना. आणि काम त्यांचं मोठं असल्यामुळे काही विषयच नाही ना.
हम्म.
नुसता बिदाल गटच नाही, सगळं गट जयभाऊच आहे दादा, आणि इथून पुढे पुढे बी राहणार, कारण कामच त्यांचं मोठं आहे सगळ्यात.
हम्म. हम्म.
आज पाण्यासाठी आपल्या मान तालुक्याला किती म्हणजे हे झालं होतं, थोडंसं कुठं कुठं काम बाकी आहे पाण्यासाठी, नाही तर सगळी पूर्ण झालीत कामं.
हम्म. हम्म.
आणि आम्ही जयभाऊला पाणी म्हणजे राहिले त्या ठिकाणी बी ते देणारच आहे, तर पाणी द्या म्हणतात लोक, त्यामुळे काही विषयच नाही येणार.
अजून पण पलीकडले गाव पाण्यात राहिलेत, मोगराळे, बिजवडी, पाचोळा असेल, ह्या गावांचं काय?
100% सगळ्याला पाणी मिळणार, जोपर्यंत जयाभाऊ आहे तोपर्यंत पाणी सगळ्याला कव्हर होणार, 100% होणार.
हम्म.
कारण आतापर्यंत केलं ते का करणार नाही, ते सगळं होणार का पाण्याचं काम.
बरं, आता आंधळी धरणात पाणी आलंय, इकडूनच्या काय गावांना फायदा झाला का बिदाल किंवा आता शिवरीला पाणी वगैरे गेलं?
झालाच ना फायदा, थोडा 100% झाला ना फायदा.
हम्म.
आणि जे लोक जे गावं राहिले ते त्यांचं बी काम चालू आहे ना आता, त्यामुळे पाणी 100% सगळ्यांना मिळणार, 100% मिळणार.
हम्म. हम्म.
म्हणजे जे होत दिसते तीच कामं, झालेली कामं दिसते, त्यामुळे काही विषयच नाही ना.
आता जनतेने का पुन्हा भावांसोबत राहावं ह्या इलेक्शनला पण तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आज जयाभाऊ ह्या राजकारणात आल्यापासून त्यांचा एकच ध्यास होता की लोकांची कामं करणं, महत्वाचं पाणी, आणि लोकांना पाणी दिल्यामुळेच त्यांच्या मागे लोक आहेत ना, मग त्यांचं कामच दिसतंय ना, त्यामुळे दुसऱ्या म्हणजे उमेदवाराचा विषय काय तेव्हा, काम दिसतंय म्हणून त्यांच्या मागे लोक जाणारच की, 100% जाणारच आहे ते.
हम्म. हम्म.
हाच उद्देश आहे ना लोकांचा.
आता कोण निवडून येईल? आता दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही.
बिदाल गटातून अलका जगदाळे आणि बिदाल गण आणि वाहुरे गणातून पण राजाराम बोराटे आणि भोसले हीच उमेदवार येणार आहेत.
भोसले.
म्हणजे बिदाल गटात कमळ फुलणार आहे सगळीकडे, काय विषयच नाही.
नमस्ते, तुमचं नाव, गाव?
नमस्कार, माझं नाव आत्माराम पाटलू कोकरे. माझं गाव वडगाव कोकरेवाडी.
आता बिदाल जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली, काय वातावरण आहे तुमच्याकडे किंवा कोण निवडून येईल काय?
आमच्याकडे वातावरण म्हणजे काय झालंय, भावने पाणी आणले सगळ्यात म्हणजे तालुक्यात. आणि तालुक्यात पाणी आणल्यामुळं सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाण्याचा आहे माणसाचा. आणि आतापर्यंत जे आपण बघतोय तर पाण्यासाठी माणसाची धडपड आहे आणि हे पाणी आलेलं दिसतंय आता, त्याच्यामुळं आम्ही पूर्णपणे भावचं काम करणार आहे. भाजपच्या म्हणजे याला कमळाला मत देऊन आम्ही निवडून आणणार आहे, हे आमचं ध्येय आहे.
बर बर मग गटा कसं वातावरण, गट उमेदवार वगैरे कुठले आहेत, काय कसं काय उमेदवारांचं काय?
गटाला उमेदवार आमचे बिदालचा आमचा गट आहे, बिदाल गट. तर बिदाल जिल्हा परिषद आहे अलका बाळकृष्ण जगदाळे. आणि गणाला आमचं फसून आम्ही वावरे गणात गेलो, त्याच्यामुळं आमचे उमेदवार आहेत राजाराम महादेव बोराटे शिंगणापूरचे. तर त्यांना आम्ही निवडून देणार आहे, आमचं संकल्प आहे.
आता काय सांगचाल तिथल्या रस्त्याचा प्रश्न असतील किंवा पाण्याचा, अजून छोटं मोठं शाळेचा प्रश्न आहे, काय सोडवलेत का जयभाऊनी किंवा काय अजून दवाखान्याचा प्रश्न आहे?
हे बघ, आमच्या रस्त्याचा प्रश्न एवढा गंभीर होता, पूर्णपणे आमचा कोकरेवाडीचा रस्ता पूर्ण झालेला आहे चांगला. खट्टा बिट्टा त्यांनी एवढा बांधलाय की एखाद्या मोठ्या घाटात सुद्धा म्हणजे खट्टा नसतो असा रस्ता भावने आम्हाला बनवून दिलेला आहे. आता पाण्याचा प्रश्न आहे तो आता मार्गी लागण्याच्या फार पूर्ण टप्प्यावरती आहे. त्याच्यामुळे काय सगळ्याबरोबर आपल्याला पण ते काय वंचित ठेवणार नाहीत, ते पण पाण्याचं काम होणार आहे.
शाळा, दवाखाना वगैरे
शाळाचं वगैरे व्यवस्थित आहे. दवाखाना आता आम्हाला वडगावला झालाय, म्हणजे काम चालू आहे, ते चाललंय त्याचं होईल पूर्ण आता. आणि दुसरी छोटी मोठी काम आहे ते आता अशी होतच राहणार आहेत, असा विषय आहे.
यंदा कोण जयाभाऊचंच वातावरण?
वातावरण जयाभाऊच पूर्ण आहे आणि पूर्ण तालुक्यात जयाभाऊचे क्षेत्र निवडून येतील हे अशा आम्हाला म्हणजे अपेक्षा वाटते किंवा आहे तसं वातावरण आहे चांगलं.
कमळ.